अकोला जिल्ह्यातील चोंढी निर्गुणा धरणाच्या सुरक्षेसाठी बांधलेली पिचिंग भिंत आता धोकादायक बनली आहे. या भिंतीच्या दगडी फटांमध्ये शेकडो मोठी झाडे उगवली आहेत, ज्यामुळे धरणाच्या संरक्षण भिंतीला गंभीर धोका निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांसाठी 25 गावांच्या शेतसिंचनासाठी वरदान ठरलेले हे धरण आता या झाडांमुळे संकटात सापडले आहे. चोंढी निर्गुणा धरण परिसरात उगवलेल्या झाडांनी धरणाच्या भिंतींना तोडण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी चिंता निर्माण झाली आहे. हे धरण त्यांच्या पिकासाठी जीवनरेखा आहे आणि त्यांच्या सुरक्षेत कोणतीही त्रुटी असल्यास त्यांचे भवितव्य अंधारात जाऊ शकते. शेतकऱ्यांनी प्रशासनाकडे या समस्येची दखल घेण्याची मागणी केली आहे. शासनाने तातडीने या झाडांची योग्य व्यवस्थापन करून धरणाच्या सुरक्षेसाठी उपाययोजना कराव्यात, अशी त्यांची अपेक्षा आहे. शासन प्रशासनाने वेळीच दखल घेतली नाही तर या धरणाची अवस्था आणखी बिकट होऊ शकते आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होऊ शकते. शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबियांच्या भवितव्यासाठी शासनाने तातडीने कार्यवाही करणे आवश्यक आहे. अकोल्यातील धरणाच्या सुरक्षेसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी शासनाने तात्काळ दखल घेऊन योग्य ती पावले उचलावीत, अशी मागणी जोर धरत आहे. धरणाच्या भिंतीतील झाडे हटवून धरणाच्या संरक्षण भिंतीला मजबूती दिली जावी, अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.